नमस्कार मित्रांनो, मी अर्चना नितीन मारचे, इयत्ता चौथी, शाळा कोकरपाट शाळा कोकरपाट. माझे आई वडील ऊसा ऊस तोडायला जाते. मी घरी राहत राहते मी घरी राहते. शाळा शिकणे शा शाळा संध्या शाळा संध्या शाळा मला खूप आवडते. तर मला सर शिकवतात, संध्या शाळामध्ये खाऊ देतात.
नमस्कार मित्रांनो, मी खुशी मनोहर, इयत्ता चौथी, शाळा कोकरपाट. माझी आई वडील ऊस तोडायला जाते, मी बी जाते. आणि उन्हाळ्यात शाळा सुरू झाली, मी मी जाणे. हां, संध्या शाळा खूप आवडते. वान सर जास्ती शिकवतात, लिखात लिव लिवतो, अभ्यास करतो, खाऊ देतो, हम खाऊ देतो. अभ्यास करायला भारी वाटतं आपल्याला.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता बाबुलाल भिले, इयत्ता चौथी, शाळा कोकरपाट. माझे आई वडील ऊस तोडायला जातात, मी पण जाते. स संध्या शाळा उन्हाळ्यात लागते. आम्ही अभ्यास करते, दररोज येते. खाऊ खाऊ वाटप होता आणि अभ्यास छान करते मी. सर सांगतात तशी करते मी.
नमस्कार मित्रांनो, मी व्यान देशपांडे, इयत्ता चौथी, इयत्ता पाचवी, शाळा कोरपाट शाळा कोकरपाट. मी ऊस तोडीला जात नाही तरी संध्या शाळेत येऊन पाढे कसे तयार करायचे, इंग्रजी कशी वाचायची हे शि हे शिकून गेलो. मला संध्या शाळा खूप आवडली. सं आम्हाला संध्या शाळा दरवर्षी पाहिजे असं वाटतं.
नमस्कार मित्रांनो, मी मानव पाटील, इयत्ता चौथी, शाळा कोकरपाट. मी व माझे कुटुंब ऊस तोडीला जात नाही. संध्या शा संध्या शाळेत मी मी पाढे पाठांतर करतो. वन टू त्या स्पेलिंगा पाठांतर करतो. जर मी घरी राहून मोबाईल टी व्ही मध्ये गुंतलो असतो तर माझा अभ्यास झाला नसता. म्हणून संध्या संध्या शाळा दरवर्षी पाहिजे. धन्यवाद.